कोण होणार जालन्याचा आमदार, खोतकर की गोरंट्याल? भ्रष्टाचार विरोधी लोकाधिकार न्यूजनं केला सर्वे. विद्यमान आमदार पुन्हा मारणार मुसंडी. विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडलेलं आहे. यावेळी जिल्ह्यात गेल्या 2019च्या निवडणुकीपेक्षा अधिक मतदान झालंय. 5.5 ते 6% अधिक मतदान झाल्यानं हे मतदान कुणाच्या पारड्यात गेलं याचा कौल आता बांधला जात आहे. तसेच कोणता उमेदवार निवडून येणार याचा अंदाज देखील बांधला जातोय. दरम्यान जालना विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होणार याची देखील आता या अनुषंगानं चर्चा होतीये. भ्रष्टाचार विरोधी लोकाधिकार न्यूजनं निवडणूक पार पडल्यानंतर एक सर्व्हे केलाय. ही एकच चर्चा 2 दिवसांपासून मतदारसंघात ऐकावयास मिळतेय. वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आपलाच नेता आघाडी घेणार असून आपणच जिंकू असा दावा प्रत्येक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते करत असले तरी जनतेचा कौल मात्र महत्त्वपूर्ण आहे. जनतेमध्ये कैलास गोरंट्याल यांचं नाव समोर येत असून गोरंट्याल हेच बाजी मारतील असा विश्वास जनता व्यक्त करते. ग्रामीण भागात सुद्धा कैलास गोरंट्याल यांची मोर्चे बांधणी भक्कम असल्याचं जनतेमधून बोललं जात आहे. तर महायुतीचे अर्जुनराव खोतकर यांच्या वोट बँकवर काही प्रमाणात अपक्ष उमेदवार अशोक अण्णा पांगारकर यांचा परिणाम होण्याची चिन्ह आहेत. परंतु अपक्ष उमेदवार अब्दुल हफीज जेवढे मते घेतील तेवढा खोतकरांना फायदा होईल असं बोललं जात आहे. परंतु ग्रामीण भागात विशेष करून मुस्लिमेतर मते अब्दुल हफीज यांना पडण्याची चिन्ह नसल्यानं ग्रामीण भागात याचा फायदा खोतकरांना होणार नाही हेही सत्य आहे. त्यामुळे ग्रामीण भागात कैलास गोरंट्याल आणि अर्जुनराव खोतकर यांच्यात सरळ लढत झालेली दिसून येते. अशात शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, बेरोजगार, लाडक्या बहिणी, महागाई, कर्जमाफी, शैक्षणिक आरोग्य समस्या, गावतांड्यावरील रस्ते या मुद्द्यांवर मतदारांनी कुणाला पसंती दिली यावर जालना मतदारसंघाचं समीकरण अवलंबून असले तरी शहरी भाग तसेच ग्रामीण भागात कैलास गोरंट्याल यांना चांगलं मताधिक्य मिळेल आणि गोरंट्याल हे जालन्याचे आमदार होतील असं जनतेतील चर्चेमधून दिसून येत आहे. या सर्वेत आम्ही मतदारांच्या मनातला आमदार कोण हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. जालना विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण, कैलास गोरंट्याल की अर्जुन खोतकर, या प्रश्नाची उकल करण्याचा प्रयत्न आम्ही या सर्वेच्या माध्यमातून केला. हा सर्वे करताना व्यापारी, शेतकरी, उद्योजक, वकील, पत्रकार या सर्वांची मते लक्षात घेण्यात आली असून सर्वसामान्य मतदारांची मते देखील आम्ही जाणून घेतली आहे. अनेक जणांनी अर्जुन खोतकर तर अनेक जणांनी कैलास गोरंट्याल निवडून येण्याची शक्यता वर्तवली. मात्र सर्वाधिक जास्त कौल काँग्रेसचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांच्या बाजूने असून कैलास गोरंट्याल हेच निवडून येतील असा विश्वास मतदारांनी व्यक्त केलाय. त्यामुळे उद्याच्या मतमोजणीकडे सर्वांचं लक्ष लागलं असून जालन्याचा आमदार कोण होणार याची सर्वांना उत्सुकता लागली आहे. जसं जसा निकाल जवळ येऊ लागलाय तशी उमेदवारांची धाकधूक वाढली आहे.
दरम्यान या निवडणुकीत उमेदवारांनी केलेल्या कामाच्या आधारे मतदान केल्याचं मतदारांनी सांगितलंय. शहर ग्रामीण भागात हा सर्वे करण्यात आला असून अधिकाधिक मतदारांनी काँग्रेस उमेदवार कैलास गोरंट्याल यांनाच मतदान केल्याचं नाव न लिहिण्याच्या अटीवर आमच्या सर्वेक्षण करणाऱ्याच्या व्यक्तीला सांगितलंय. यावेळी ग्रामीण भागात खोतकर आणि गोरंट्याल या दोघांमध्ये देखील तगडी फाईट झाली असून दोघांनाही 50-50% मतदान झाल्याचं ग्रामीण भागातील मतदारांनी सांगितलंय. तर शहरी भागातील मतदारांनी विकास कामाच्या आधारावर गोरंट्याल यांनाच मतदान केल्याचं म्हटलंय. त्यामुळे उद्या मतदानाचा निकाल लागणार असून जालना विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण हे निकालानंतरच कळणार आहे. मात्र सर्वेत गोरंट्याल यांनाच अधिक पसंती दिसून आली आहे.